श्री संत सद्गुरु विदेही मोतीराम बाबा की जय.
विदेही मोतीराम बाबा की जय.
श्री संत सद्गुरु मोतीराम बाबा यांच्या कृपा प्रसादाने मला कवित्व करण्याची संधी लाभली. माझ्या पाच पुस्तकं प्रकाशित आहेत. त्यातील मोतीराम बाबा भजनगंगा या पुस्तकातील भजन मी कवी Subhash Dhakate तुमच्यासमोर भजन सादर करीत आहे. भक्तांचा तो भार वाही संत मोतीराम, भक्तांचा तो भार संत मोतीराम, भंडारा जिल्ह्यात सावरबंद धाम, भंडारा जिल्ह्यात सावरबंद धाम, भक्तांचा तो भार संत मोतीराम.
भारवाही संत मोतीराम, भक्तांचा तो भारवा संत मोतीराम, भंडारा जिल्ह्यात सावरबंद धाम, भंडारा जिल्ह्यात सावरबंद धाम, भंडारा जिल्ह्यात सावरबंद धाम.
तुझ्या दर्शनाला भक्तजन येती,
तुझ्या दर्शनाला संता भक्त जन येती,
तुझ्या दर्शनाला संता भक्तजन येती,
तुझ्या दर्शनाला संता भक्त जन येती,
तुझ्या छत्र छायेखाली विसावा घेती,
तुझ्या छत्र छायेखाली विसावा घेती,
तुझ्या छत्र छायेखाली विसावा घेती.
तुझ्या छत्र छायेखाली विसावा घेती.
जणू वाटे पंढरीच विठ्ठलाचे ग्राम, जणू वाटे पंढरीच विठ्ठलाचे ग्राम, भंडारा जिल्ह्यात सावरबंद धाम, भंडारा जिल्ह्यात सावरबंद धाम, भक्तांचा तो भार वाही
तो भारवाही संत मोतीराम, भक्तांचा तो भारवा संत मोतीराम, भंडारा जिल्ह्यात सावरबंद धाम, भंडारा जिल्ह्यात सावरबंद धाम, भंडारा जिल्ह्यात सावरबंद धाम.
मोठ्यावरती मूर्ती दिसे दिसे गोजी रीती,
मोठ्यावरती मूर्ती शोभे गोजिरीती.
ओट्यावरती मूर्ती शोभे शोभे गोजी रीती.
ओठ्यावरती मूर्ती दिसे दिसे गोजिरीती.
तुझ्या दर्शनाने संता मन तृप्त होती.
तुझ्या दर्शनाने संता मन तृप्त होते.
तुझ्या दर्शनाने संता मन तृप्त होती.
तुझ्या दर्शनाने संता मन तृप्त होते.
सगुणच दिसे मजला संत मोतीराम. सगुणच दिसे मजला संत मोतीराम. भंडारा जिल्ह्यात सावरबंद धाम. भंडारा जिल्ह्यात सावरबंद धाम. भक्तांचा तो भार
भक्तांचा तो भारवाही संत मोतीराम. भक्तांचा तो भारवा संत मोतीराम. भंडारा जिल्ह्यात सावरबंद धाम. भंडारा जिल्ह्यात सावरबंद धाम. भंडारा जिल्ह्यात सावरबंद धाम.
तुझे गुण गाण्यासी लागला छंद.
तुझे गुण गाण्यासी लागला छंद.
तुझ्या विना जिने नाही हाची आनंद.
तुझ्या विन जिने नाही हाची आनंद.
तुझ्या विना जिने नाही हाची आनंद.
तुझ्या विन जिने नाही हाची आनंद.
मने सुभाष मोतीरामा घेतो तुझे नाम. मने सुभाष मोतीरामा घेतो तुझे नाम. भंडारा जिल्ह्यात सावरबंद धाम. भंडारा जिल्ह्यात सावरबंद धाम. भक्तांचा तो भार वाही संत मोतीराम.
भक्तांचा तो भारवाही संत मोतीराम. भक्तांचा तो भारवा संत मोतीराम. भंडारा जिल्ह्यात सावरबंद धाम. भंडारा जिल्ह्यात सावरबंद धाम. भंडारा जिल्ह्यात सावरबंद धाम.